पूजाचं असं आहे, तिला बोलल्यालं बिलकुल समजत नाही, तिच्या डोक्यात बिलकुल बसत नाही. आर्यन व्हिडिओ चालू आहे, ओरडू नको. आर्यन व्हिडिओ चालू आहे, ओरडू नको. अभ्यास गपचूप कर. असू दे, मी देतो तुला आणखीन पेन. गप बस जरा. मग तुला कालवा करू नको म्हटलं ना. हां, तर तिला 17 बाऱ्या काही पण सांगा आपण, तिचं ती काही सोडत नाही. आता तिला मी काय म्हटलं की बाई त्या बायांचा विषय कधी का काढू नको व्हिडिओमध्ये, ते विषय क्लोज कर. व्हिडिओ बघतात, त्यांनी पण सबस्क्राईब केलंय, हे केलंय. मग तिला म्हणत असतो आता आता सगळ्या तिच्याशी भांडायला लागल्या तर एकदमच की तो विनाकारण आमचं काय पण बदनामी करते काय, आम्ही असे आहे काय तसे आहे काय, भांडायला लागले एकटीला, मग चांगलं वाटणार आहे का आपल्याला तरी? नाही. मग ते तिला समजायला पाहिजे. ते कमेंट पण तिला कितीतरी आल्यात, कमेंट बघितल्या नाहीत पण तिनं, मला पण गॅरंटी आहे की तिनं कमेंट बघाय नाही. मी बघितल्यात पण त्या तिच्या व्हिडिओ खालच्या कमेंट. तुला 17 बाऱ्या काय सांगायलोय मी, त्या व्हिडिओमध्ये हसायचं आणि बायांचा विषय काढू नको.
मग हसायचं नाही, बोलायचं नाही.
अगं
माझ मिंद्या का करता होते तू?
कुठं निंदा करतोय?
हा तर मिंद्या करायचं नाही की मी तुमचं माझं मी मिंद्या करते का तुमचं?
काय तिथं तुझा विषय? काय तुझा विषय? अगं पण मी स्वतःच्या बायकोचा काय विषय काढून तिथं हसी मजा करेल?
आणि मग का हसता हो मला बघून?
तुला बघून कशाला हसावं?
हा लाज वाटते का सांगा लाज
मग अगं मी हसताना विचार करून तुझ्याकडं बघून हसतो बाई, म्हणजे ही पुढचं काही विचार करेल काय म्हणून.
की मी येडीच आहे, मला येड लागलेला आहे.
त्या काही बोलल्या ऐक,
ऐकन पीक मला काय सांगायचं नाही.
तसलं काही काढत जाऊ नको.
हा
तुला एकदम सगळ्या भांडायला उठतील. सगळ्यांना सबस्क्राईब केलंय चॅनल, व्हिडिओ बघते ती.
हा
हां, मग म्हणतील आम्ही फालतू खाय का, आमच्याविषयी हे अशी कशी काय बोलतीन हे ते.
तर मग मला फालतू समजताव का तुम्ही? का हसताव मला बघून?
तुझं अगं तुला बघून हसायचा विषय कसा आहे माहितीये का?
हा मग मी मग तर तुम्ही काय म्हणता तिने फालतू नाही ते मी फालतू काय का त्या बोलल्यावर?
त्या बोलायला लागल्या ना, ऐक, त्यात बोलाय ऐक की मग सांगायलोय तेच तेच सांगायलोय की ऐक ऐक की मग तेच सांगायलोय.
थांबा, मी पण येणार आहे व्हिडिओ मध्ये, आता मी सांगणार आहे समजायला की मी फालतू काय की तुम्ही फालतू काय. हा
त्या अशा म्हणत्या, त्या काही बोलायला लागल्या ना सहज कोणता पण विषय असू द्या, तिकडं बघ की पूजा कशी बघती इकडं, असं म्हटलं की त्या हसत्यात. मग असं तुला बघून हसतोय असं.
मग मी येडी आहे का? मग मी येडी दिसायली.
असं म्हणत नाही त्या, बघ पूजा येडी येडी असं नाही, तिकडं बघ की नेता भाऊ तुला आम्ही बोलायला लागलो तर ती कशी बघते.
हा नेता भाऊ कसला आहे आणि तू ती कसली आहे ती मला समजी माहिती आहे. ती बसावं
आणि थांब, व्हिडिओच्या कमेंट वाचल्या काही तुझ्या व्हिडिओच्या?
वाचल्या नाही.
वाचल्या नाही, मला पण माहित आहे. कितीतरी कमेंट तिथं तुला अशा आहेत की दादा तसा नाही, काय पण कशी बोलते, दादाचा स्वभाव हसमुख आहे, तो सगळ्याशी मिळून हसून राहतो, काही पण उघड डोक्यात घेत जाऊ नको, अशा तशा तिथं त्या पण कमेंट आहेत. आणि एक महत्त्वाचं, एका ताईनं तुला कमेंट केलेली ती मला पण आवडली की व्हिडिओ सुरू करते ना तू, ज्यावेळेस मोबाईल ठेवते आणि व्हिडिओला सुरुवात करते त्यावेळेस असं म्हणायचं, जय महाराष्ट्र, कसे आहेत तुम्ही, मस्त मजेत ना, असं. आणि कॅमेराकडे बघायचं. तुला अशी पण कमेंट आली, दादा कसा बघतो बघ कॅमेराकडं.
इथं बघायचं, तू अशी काचाकडे बघती तुझ्या, म्हणजे अशी तू बघती, इकडं बघ, तुझ्या चेहऱ्याला बघती, तुझ्या चेहऱ्याला नाही बघायचं, इथं बघायचं कॅमेऱ्यात. म्हणजे आपण समोरच्याच्या डोळ्यात बघून म्हणजे त्यांच्याकडे बघून बोलतोय असं वाटतंय इथं कॅमेऱ्यात बघितल्यावर.
आणि काल आपण बसलाव तेव्हा काय मी इडी होती काय होती? तुम्ही म्हणता मला इडी काढताव हसताव, मी काय वेडी होती का हसायला तिथं?
कुठं? कुठं तिथं?
कुठं का असाना पण हसलाव का नाही?
काम आपण कामाची सुट्टी झाली आणि बसलो तेव्हा तुझ्यावर कधी हसलोय आम्ही?
हा. कधी हसलोय की मग
मग तिथं तर आपण तिघच बसलो होतो, तो पुजारी, मिंतू, ती दुसरं कोण बाया कोण होत्या ना कोण होत्या?
तुम्हाला एक का विषय सांगते, दुसऱ्याचा विषय माझ्यासमोर आणायचं नाही आणि माझा विषय दुसऱ्यासमोर काढायचा नाही.
माझ्या बायकोचा मी दुसऱ्या समोर विषय काढून हसी मजाक करणार आहे का?
हा, आता तुम्ही माझी गोष्ट तिथं
येडे आहे म्हणून, येडे आहे असं म्हणून.
मला मी येडी आहे, मला माहित आहे की मला तुम्ही काय विषय करता ते. दुसऱ्याचं निंद्या करायचंच नाही, ते आपलं काम आपलं बघायचं. मी कसं करते?
मग असं म्हणून हसलो ती का?
हा.
ही काय बोलली, रोहनला फोन कर, भात टाकायला लावू.
हा.
हा, म्हटलं असं नाही ना असं नाही, बहीण घरीच आहे, तिला फोन करून सांग जा आणि दोन चार भाकऱ्या करून ये असं.
माझ्या बहिणीचं पण तिथं काढायचं नाही, माझ्या भावाचं पण काढत नाही, काढायचं नाही.
आणि कुठं काढतो मी?
मी कुणाचंच काढायचं नाही. मी काढते का तुमचं?
पण कुठं कधी विषय तर निघतोय. ती सोबत असली तर तिला चिडवतो मी समोरासमोर. ती रोज असते, आजच का म्हणजे कालच नव्हती.
चिडवायचं काय नाही, ती फट म्हणा बोलून टाक.
ती मला बोलेल, मी तिला बोलेल, विषय क्लोज की तुला काय करायचंय मध्येच?
हा, विषय क्लोज. फट म्हणा बोलल्यावर मग मग माहित आहे की ते जातात.
ती बोलती, चेष्टा करते, मला माहीतच आहे. मी पण बोलतो, चेष्टा करतो, तिला माहित आहे. मग तिच्याबद्दल तुला काय राग येतोय? मेवणी आहे ती माझी, किती जरी म्हटलं तरी. मग दाजीचं आणि मेवणीचं चलतच.
मिळून चलतंय.
तू मध्येच तिसरंच घेते.
मग आजपासून मी तुमच्या दोघात बोलणार नाही. मी कुत्र्या आणि बोलल्यावर मग गार व्हायचं नाही.
माझा संबंधच नाही कोणाला बोलायचं आणि करायचं. हा, पण ती व्हिडिओमध्ये काढत बसत जाऊ नको. सगळं मिटलं होतं रात्री. हिनं कसं केलं तुम्हाला सांगतो. मला काय म्हणायचं, ही करायला करते का नाही? आता घरचं काम करते ही सगळं, म्हणजे स्वयंपाक वगैरे.
आणि जळण आणल्याला आणला का तिथनं?
मग तू बडाबडा केल्यावर जळ आणाय जाऊ का?
हा, आणि मी उपाशी झोपल्यावर मग कसं जीव घातलं, कसं खाल्लं जीव? तेवढं चांगलं.
कोण? रोहनला विचार, मी जेवलोय का रात्री?
जेवलं नाही, नुसता तोंडावरनं हात फिरून आला.
खात खात उठून आलोय का नाही रे रोहन? आता मला सांगा, ही स्वयंपाक करते, मग करायला करते का नाही? आपल्याशिवाय कोण करणार नाही हे तिला पण माहित आहे. तीच करते ते पण तिला माहित आहे आणि मला पण मान्य आहे. मग हिनं बडबड का करावी? आल्या आल्या अशी बडबड करायला लागली. बाबा सरळ मला म्हणायला लागले की
असं घरातलं एक काम करू लागत नाही.
उठला तुम्ही काय काम केलं? आंघोळ केलं आणि बसलं.
मग आंघोळ केलं, त्रिशाला तयार केलं, त्याच्यानंतर ह्यांना सगळ्यांना अभ्यासाला लावलं.
त्रिशाला त्रिशाला बाबा आंघोळ घातलंय मग.
आता ते मध्ये माझी देवपूजा हाय, देवपूजा राहिली माझी चुकून माकून. <clears throat> ऐक, तर हिनं आली बडबड करायला लागली. बाबा मला कसं बोलायला लागले, ही म्हणलं आता तुम्ही ही तीन लेकरं तर तीनच काढलेत म्हणला, म्हणजे तुमचेच आहेत, तू तर तिचा नवराच आहे. मग ही बडबड करते कोणामुळं? बनवते का नाही? बनवती पण, आणि मग बडबड कशामुळं करते? ही माझ्यासाठी एकट्यासाठी करते काय? जातो मी म्हणजे तिकडं आईकडं, मग चुकीचं वाटतंय का नाही? आपणच करतोय ना, मग असं वाटणार पण ना.
मी बाबाला कधीच बोलत नाही.
त्यांना बोलत नाही, पण त्यांनी मला कसं बोललं, बोलते मला ती सगळ्या दुनियालाच माहीत आहे.
बोलते मी तुम्हाला.
मी सगळ्याच्या जीवावर आलोय. तुझी किटकिट, त्यांची किटकिट, ह्यांची किटकिट, सगळ्यांचं अजून एक आहे, सगळ्यांचं माझ्यावरती प्रेशर आहे.
राहायचंच नाही, निघून जावा.
मला हसू काय येतंय सांगू का? म्हणजे आता ती म्हणते ते आता कोण सांगा आपल्या बायकोच्या, म्हणजे असं कोण बायकोविषयी पागल आहे ते, येडे आहे ते, लोकांसमोर बोलून कोण हसतं का नाही? विषय असा असतो, त्या काय पण कोणी पण काय पण बोलू द्या मला, ही अशी तिरकस डोळ्यानं बघती. मग तिरकस डोळ्यानं बघितलं तर त्या म्हणतात नेता भाऊ तिकडं बघ, पूजा कशी बघती. मग हिच्याकडं बघितलं, हिचं ते असं डोळे करून तिरकस असं बघताना म्हणजे असं बघते, असं असं बघायला लागली की मग त्या असं मला सांगितल्या की मग हसू येतंय ना. मग हिला काय वाटतंय की माझाच विषय चालू आहे म्हणून यांनी हसत्यात.
आता मी कल्याणच्या दादाला सरळ फोन मध्ये बोलणार आहे. कल्याणचा दादा ती तुम्हाला खोटं बोल काय बोलायचं माझ्या जीवाला मला माहित आहे. मी सरळ सांगणार आहे. मी ऐकल म्हणून फोन मध्ये जाऊन लांब बोलता, मी सांगल ते असं ना असं पण सांगणार. हसायला काय झालं?
मी कामालाच येत नाही,
मग काय
नाही येत. वैताग आलाय मला किटकिट ना.
लहानपणीचं प्रेम आठवलं काय तुम्हाला? लहानपणीचं प्रेमच आठवल तुम्हाला दोन्ही हातानं.
मग मी येडी आहे का नाही? त्रिशा पण हसायला काठी लागेल की,
मग कुठे येडी आहे, लहानपणीचं प्रेम आठवल.
अगं लागेल की. का मारती का ग बाई, का मारती तुम्हाला, का मारती?
मी बोलते चुकीचं कधीच बोलत नाही, समजायला माहित आहे. पण समधी काय म्हणते ते दादाचं चॅनल.
त्रिशा, त्रिशा मम्मी येडी आहे का नाही? मम्मी पागल, मम्मी पागल. हजार करायचं बघ पटकन. वॉच टाइम पण चांगला चाललाय तुझा अगं.
मला तवाच्या हिरो नाही.
मॉनेटाईज लवकरच होईल तुझा चॅनल.
आयो
<laughs> पण तो व्हिडिओत खूप जण म्हणतात की व्हिडिओ असा बनव, समोर कॅमेऱ्यात बघ, जोरात बोल, मारू नको ग,
अयो होय गपकी सकाळ सकाळ
जोरात बोल. अजून म्हटलं तर हे व्हिडिओ स्टार्ट करतोय ना तर असं जय महाराष्ट्र, कसे आहेत तुम्ही, मजेत ना, असं एवढं म्हणता येईल की तुला जय महाराष्ट्र मजेत काय.
यो मी येडी, मला काय येत नाही, येडी आंधळी पांगळी.
आजपासनं कसला विषय निघाला व्हिडिओ की तुझं आणि माझं विषयच कट,
माझं तुझं काय आता व्हिडिओ मध्ये कळणारच नाही की
काढायचंच नाही.
काढायचं तिथं काढ. अगं
ती चुकीची आहे म्हणून पोरगी मारती तुला. बस नको नको बस. चला आत्यांना काकांना हाय कर, हाय कर की आत्याला. पावडर पुस ग त्रिशा तिथली. ये थांब ग थांब,
त्रिशा तुला लई कामावर गेल्यावर खाऊ घालतय ग तुझं बाप.
काम सोडतो तिथं आणि तिला खाऊ घालत फिरतो. बायांचं कसं असतंय, बाया इकडं तिकडं जाऊन आल्या, खाऊन द्या देऊन आल्या, मारू नको सोड.
सोड मग एकच मुतच दिस.
म्हणजे असं बायानं, अगं तिला समजव बरं व्हिडिओ माझा, ए दे ती काठी.
पप्पा ना पप्पा
म्हणजे कसं बाया बाया जाऊन आल्या, लेकरांना खायला प्यायला देऊन आल्या, तरी पण काय नाही बरं. आम्हाला कसं खड्डे खांदायचं काम असतं, एकीकडं असतो आम्ही गडी गडी, बाया एकीकडं असतात, मग तिथून येऊन आपण घेऊन जाणं ते चांगलं नाही वाटत म्हणून.
मत सटको तार फोडत नाकू.